भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि DYFच्या वतीने आणि पालघर जिल्ह्याची सर्व संघटना यांच्या वतीने चारोटी नाका नॅशनल हायवे या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलन काढलेले आहे. उद्या 23 तारीख आणि ठीक 10 वाजता चारोटी नाका या ठिकाणी पोहोचायचं आहे, जेणेकरून सर्व आदिवासी बांधव एक होऊन एक ठिकाणी आपण चारोटी या ठिकाणी पोहोचायचं आहे आणि पेसा भरती झालीच पाहिजे, याच्यामुळे आपण त्या ठिकाणी आंदोलन काढलेले आहे. तर नक्की तुम्हाला विनंती आहे, हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ बघू दे. जय आदिवासी, जय जोहार. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, तुम्हाला जर माहीतच हवी किंवा नाही माहीत हवी तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की नांगा, ध्यान करून तुम्ही हा व्हिडिओ ऐका. आपल्याला ना उद्या चारोटी नाका हायवेजवळ आपल्याला जायचं आहे. तर के जायचं हवा तुम्ही विचारत पडला होस, दुसऱ्यांना जर माहीत हवा तर त्यांना माहीतच हवा किंवा जेणेकरून कुणाला माहीत नाही हवा तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नांगत राहा. तर मित्रांनो, उद्या 23 तारीख आहे आणि आपल्याला उद्या चारोटी नॅशनल हायवेजवळ जायचं आहे, रुपा हॉटेलाजवळ, आणि ठीक 10 वाजता त्या ठिकाणी पोहोचायचे आहे. सर्व जेवढे आदिवासी बांधव आहेत तेवढ्यांनी मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. तर त्याच्यासाठी आपली जी काय पेसा भरती आहे ती पेसा भरती होई नाही तर ती पेसा भरती झालीच पाहिजे, याच्यामुळे आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. 1 ऑगस्टपासून, तर आज 22 तारीख झाली, 1 ऑगस्टपासून 13 जिल्ह्यामधून पोरं नाशिक या ठिकाणी बसलेले आहेत उपोषणासाठी. तर काय आपली पेसा भरती आहे ना ती होई नाही, त्याच्यामुळे त्या ठिकाणी बसलेले आहेत. तर आपण त्यांना पाठिंबा देण्यासाठी चारोटी नाका हायवे बंद करणार आहोत. तर जेवढे आदिवासी बांधव आहेत तेवढे आदिवासी बांधव आपण चारोटी ठिकाणी हायवे बंद करणार आहोत, ते ठिकाणी पोहोचायचे आहे मोठे मोठे संख्येने, जेणेकरून कोणाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही त्यांना पण पाठवा, त्यांना पण शेअर करा. आणि त्या ठिकाणी डहाणूचे आमदार कॉम्रेड विनोद निकोले ते पण त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि आपण आदिवासी आहोत आणि आदिवासी एक होऊन आपण त्या ठिकाणी जायचे आहे आणि आपली पेसा भरती झालीच पाहिजे याची मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. पालघर जिल्ह्याचे सर्व संघटना आहेत आणि DYFचे वतीने आणि डहाणूचे आमदार, भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याच्या वतीने त्या ठिकाणी मोठ्या संख्येने आंदोलन ठेवलेले आहेत. तर आपण त्या ठिकाणी चारोटी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहायचं आहे, नाशिकमध्ये जे काय उपोषणाला बसले त्यांचे पाठिंबा देण्यासाठी. तर नक्की उद्या ठीक 10 वाजता चारोटी नाका नॅशनल हायवे या ठिकाणी पोहोचायचं आहे. जय आदिवासी, जय जोहार.